पंढरपूर बने आदमापूर. तर मामाचा बघा, मामांनी मेंढरं चारत असताना कर्नाटक राज्यात मामा मेंढरं चारत असताना एक म्हातारी होती आणि म्हातारीच्या त्या शेतामध्ये सर्व तुरी लावलेल्या होत्या. तूर लावलेली होती. मामा त्या म्हातारीपाशी गेलं आणि म्हातारीला सांगितलं, हे म्हातारी माझी ही लक्ष्मी तुझ्या शेतात चारू का? आता त्या म्हातारीने मामांचा महिमा थोडा ऐकून होती. मामांना सांगितलं, चार बाबा तुला चारायचे असेल तर. परिसरात सुद्धा अशी तूर नव्हती. त्या तुरीला अशा शेंगा लथपथ लागलेल्या होत्या. मामांनी शिवेदाऱ्यांना सांगितलं आणि शिवेदाऱ्यांना सांगितल्यानंतर मामांनी सांगितलं, मामा त्या म्हातारीच्या शेतात तुरीमध्ये मेंढरं टाकली. आता मेंढरं तुरीमध्ये टाकल्यानंतर जी काय तूर होती लथपथ शेंगाने भरलेली, तर ती सर्व तूर खाल्ली. मामांच्या मेंढरांनी सर्व तूर खाल्ली. फक्त आणि फक्त शेंड्यावरती एक दोन एक दोन शेंगा उरलेल्या होत्या. आता सर्व तूर चारल्यानंतर मामांनी त्या म्हातारीला सांगितलं, हे बघ म्हातारी, तुझी तूर सर्व माझ्या लक्ष्मीने माझ्या मेंढी माऊलीने खाल्ली. ह्या तुरीला तू काप आणि तिला बडव आणि खळ्यात नेऊन तिला बडव. बडवल्यानंतर तू माझी आठवण कर, माझं नाव घे. म्हातारीने सांगितलं, अरे बाबा कसली तूर, सर्व तूर तर तुझी मेंढी माऊलीने खाऊन टाकली. एक दोन एक दोन शेंगा उरलेल्या शेंड्याला ती मला कापायला भारी पडेल आणि कसली तूर म्हणतोस तू? त्यावेळेस मामाने सांगितलं, मी सांगितलं म्हातारे तेवढं ऐक. मामा तिथून मेंढर घेऊन लक्ष्मी घेऊन पुढे गेल्या. काही दिवसानंतर त्या म्हातारीनी ती तूर कापली, खळ्यात नेली, बडवली आणि बडवल्यानंतर त्या मामांनी जसं त्या म्हातारीला सांगितलं होतं तशी त्या म्हातारीने मामांची आठवण केली. मामांच्या पायात नेहमी कोल्हापुरी चप्पल असायची, जरीचा फेटा डोक्याला असायचा, मामांच्या हातात घुंगराची काठी आणि खांद्यावरती घोंगडं. त्याच वेशात बाळूमामा त्या म्हातारीपाशी गेले आणि मामांनी त्या जे काही थोडीशा तुरीचा गंज होता त्या गंजावरती मामांनी कोल्हापुरी शकाट पायी टाकला. कोल्हापुरी शकाट पायी टाकल्यानंतर त्या मामांच्या कोल्हापुरी चपलेच्या टोकावरती सात तुरी आल्या. सात तुरी आल्यानंतर त्या म्हातारे सांगितलं, पदर तुझा पुढं कर. मामांनी त्या तुरी त्या पदरात टाकल्या. पदरात टाकल्यानंतर म्हातारीला विचारलं, बघ म्हातारे, तुझ्या मी ज्या काही पदरामध्ये तुरी दिलेल्या आहेत त्या तुरी किती? म्हातारीने मोजल्या तर बघा सात तुरी आल्या. सात तुरी आल्यानंतर मामांनी सांगितलं, हे बघ म्हातारी, माझ्या मेंढी माऊलीने लक्ष्मी तुझी काही जी काही नुकसान केलेली होती, जी काही तुझ्यावाली तूर खाल्लेली होती, हिचं तुला दुपटी टिपटीने देणार. तुला जा सात पोती तुरी होती ना, आणि सांगितल्या पद्धतीने या भगवंताने त्या म्हातारीला सात पोती तुरी झाल्या. ही बाळू मामांची महिमा मोठी आहे. आजही या भगवंताची आजही सांगायला गेलं तर आजही या बाळू मामाच्या लक्ष्मी मेंढी माऊली आजही मालांनी चरत आणि त्या भक्ताचं खाल्लं, त्या भक्ताचं मामा म्हणतात, हे खाल्लेलं माझं मेंढी माऊली नुकसान नाही तर दुपटी टिपटीने पिकवणारा हा जगात शेवटचा भगवंत, कलियुगात अवतार धारण करणारा रुद्राचा तो म्हणजे संत सद्गुरू बाळूमामा आहे.